नमस्कार मित्रांनो, मी अतुल मोरेश्वर खांडगे, तुमचा aatulkhandge's world या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हा सर्वांचे सोंडेवाडी उंब्रज नंबर एक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे मनापासून हार्दिक स्वागत करतो. काही दिवसापूर्वी सोंडेवाडी उंब्रज येथे श्री मळंगा माता मंदिरात महाराष्ट्र शासनाच्या जुन्नर वन विभागामार्फत येथील ग्रामस्थांकरता बिबट्यासह सहजीवन अर्थात बिबट्या प्रवण क्षेत्रात नागरिकांनी कसे सुरक्षितपणे राहावे याविषयीचं प्रबोधनपर सभा आयोजित करण्यात आली होती. तर या सभेचा वृत्तांत आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील उंब्रज नंबर एक हे गाव शेतीप्रधान असून येथे जवळजवळ सर्व क्षेत्र बागायती पिकाखाली आहे. त्यातही उंब्रजचा सोंडेवाडी हा भाग धरण क्षेत्राजवळ असून येथे प्रामुख्यानं ऊसासारखे नगदी पीक घेतले जाते. तर या सोंडेवाडी उंब्रजच्या अशा परिस्थितीमध्ये लपून राहण्यासाठी योग्य जागा, मुबलक पाणी पुरवठा यामुळे गेल्या सात आठ वर्षामध्ये या भागात बिबट्यांचा वावर वाढलेला आहे आणि बिबट्यांची प्रजनन कालावधी हा कमी असल्यामुळे येथे बिबट्यांची संख्या गेल्या काही वर्षात भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. तर यामुळे येथील ग्रामस्थांना दैनंदिन काम आणि शेतीशी निगडीत सर्व कामे कायम दडपणाखाली करावी लागत आहेत. आणि गेल्या एक दीड वर्षामध्ये बिबट्यांनी येथील चार शेतकऱ्यांच्या सात आठ शेळ्या मारल्या आहेत आणि कित्येक कोंबड्या लंपास केलेल्या आहेत. बिबट्यांनी या काळात शेतकऱ्यांच्या पशुधनांवर हल्ले चढवलेच आहेत, पण गेल्या चार पाच महिन्यामध्ये तीन चार लोकांवर सुद्धा हल्ले केलेले आहेत. तर ही सर्व परिस्थिती पाहता प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन बिबट्या आणि सोंडेवाडीच्या ग्रामस्थांमध्ये आणखीन संघर्ष वाढू नये म्हणून महाराष्ट्र शासनाच्या जुन्नर वन विभागामार्फत दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी सोंडेवाडीतील श्री मळंगा माता मंदिरामध्ये संध्याकाळी सात वाजता सोंडेवाडीच्या नागरिकांकरता एक प्रबोधनपर बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीकरता जुन्नर वन विभागामार्फत माणिकडोह बिबट निवारा केंद्रातर्फे डॉक्टर्स महेंद्र ढोरे, त्याचबरोबर जुन्नर वन विभागाच्या आळे क्षेत्राचे वनपाल श्री संतोष कृष्ण साळुंके, त्याचबरोबर श्री आकाश डोळक्स, श्री बाबाजी खरगे, श्री वैभव नेहरकर आणि श्री बी के खरगे हे उपस्थित होते. त्याचबरोबर हे या सभेकरता मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ सुद्धा उपस्थित होते. सुरुवातीला मानव बिबट संबंध यावर एक चित्रफित म्हणजे टेलिफिल्म येथील ग्रामस्थांना दाखवण्यात आली. त्यानंतर डॉक्टर महेंद्र ढोरे बिबट निवारा केंद्र माणिकडोह यांनी ग्रामस्थांसमोर एक प्रबोधनपर व्याख्यान सादर केले. डॉक्टर ढोरे यांच्या व्याख्यानाचा विषय होता बिबट आणि मानव सहजीवन. अर्थात बिबट प्रवण क्षेत्रातील नागरिकांनी रोजचं जीवन जगताना कोणती काळजी घ्यावी, सुरक्षेचे कोणते उपाय योजना करावेत आणि कोणत्या गोष्टी करू नये आणि कराव्यात याबद्दल सविस्तर माहिती या व्याख्यानाद्वारे देण्यात आली.
म्हणजे अनोळखी बिबट्या घेतो, त्या बिबट्याला माहित नसतं की तुम्ही किती वाजता येता, किती वाजता जाता. जो पहिला बिबट्या असतो त्याला माहित असतं की तुम्ही सगळे लोक त्याला माहित असतात, पण अनोळखी बिबट्याला अजिबात माहित नसतं. त्याच्यामुळे संघर्ष वाढू शकतो. त्याच्यामुळे पिंजरा लावून बिबट्या पकडणे हा त्याच्यावर सोल्युशन नाही किंवा हा त्याच्यावर मार्ग नाही. समजा पिंजरा लावून जरी बिबट्या पकडला तर तुम्ही सुनिश्चित राहू नका की नाही बाबा आता बिबट्या इथून गेलेला आहे, उलट नवीन बिबट्या तिथे येणार आहे, तुम्हाला अजून काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे पिंजरा लावून बिबट्या पकडणे हा त्याच्यावरचा मार्ग नाहीये. त्याचप्रमाणे बिबट्या हा कुठल्याही परिस्थितीत जुळून घेतो. पूर्वी बिबटे जंगलात राहत होते, आता जंगलातले बिबटे आपल्या ऊसाच्या शेतात आलेले आहेत. जरी ऊसातला बिबट्या आपण पकडून जंगलात जरी सोडला तर तो पुन्हा ऊसाच्या शेतातच येतो, कारण की त्याला ते ऊसाच्या शेताची जे सवय पडलेली आहे किंवा जी परिस्थिती जुळून घेतलेली आहे त्याच्यामध्ये त्याला एकतर ऊसामध्ये लपायला जागा भेटते, मुबलक पाणी भेटतं.
डॉक्टर महेंद्र ढोरे यांच्या उत्कृष्ट अशा प्रबोधनपर व्याख्यानानंतर उपस्थित ग्रामस्थांनी जुन्नर वन विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर आपल्या विविध तक्रारी आणि समस्या मांडल्या. त्या अशा: काहींनी विचारणा केली की एखाद्याच्या बकरी मारली तर महाराष्ट्र शासन संबंधित शेतकऱ्याला आर्थिक मदत देते, पण कोंबड्या मारल्यानंतर शासनामार्फत कोणत्याही पद्धतीची मदत दिली जात नाही, तर असे का? काही शेतकऱ्यांनी अशी तक्रार केली की शेतीची विविध कामे करण्याकरता कधी कधी बाहेरून शेतमजूर आणावे लागतात, पण अशा भीतीदायक वातावरणात बाहेरचे शेतमजूर सोंडेवाडीत काम करण्याकरता यायला मागत नाहीत, त्यामुळे त्यामुळे त्यांची शेतीची कामे खोळंबली जातात. त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय करायचे? काही ग्रामस्थांनी अशी तक्रार केली की त्यांच्या राहत्या ठिकाणापासून मुलांच्या शाळा खूप लांबच्या अंतरावर आहेत आणि अशा बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये मुलांना शाळेत पालक काही एकटे पाठवू शकत नाहीत, त्यामुळे पालकांना स्वतःची सर्व हातची कामे बाजूला ठेवून मुलांना शाळेत सोडायला जावे लागते. तर अशा परिस्थितीमध्ये ग्रामस्थांनी अशी मागणी केली की मुलांना शाळेतून ने-आण करण्याकरता शासनाने काहीतरी वेगळी व्यवस्था करावी. काही ग्रामस्थांनी अशी सुद्धा भीती व्यक्त केली की हल्ली बिबटे हे शेतकऱ्यांच्या पशुधनावर सुद्धा हल्ले करतच आहेत, त्याचबरोबर मनुष्यावर सुद्धा हल्ले करायला ते मागे पुढे पाहत नाहीत. अशा वेळेस जर येथील नागरिकांनी, ग्रामस्थांनी जर टोकाची भूमिका घेतली तर याला जबाबदार राहणार कोण? ग्रामस ग्रामस्थ का वन विभाग का महाराष्ट्र शासन? तर असं काही गंभीर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी जुन्नर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आपली कैफियत शासना दरबारी मांडण्याची सूचना केली आणि शासनाला विनंती केली, वन विभागाला विनंती केली की त्यांनी सर्व उंब्रज आणि पंचक्रोशीतील परिसर कसा बिबट्यामुक्त होईल हे शासनाने कृपया पाहावे, लवकरात लवकर तशी पावले उचलावी अशी विनंती सुद्धा केली. यानंतर ग्रामस्थांनी उपस्थित वन विभाग अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. सत्कारानंतर काही ग्रामस्थांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले आणि त्याच्यानंतर सर्व उपस्थित लोकांनी अल्पाहार घेतला आणि त्याच्यानंतर या अशा सुंदर अशा सभेचा समारोप झाला. मित्रांनो, लवकरच आपला aatulkhandge's world हे यूट्यूब चॅनल बिबट्यांच्या सानिध्यात सोंडेवाडी उंब्रज नावाचा व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सोंडेवाडी उंब्रजमध्ये बिबट्यांची समस्या किती गंभीर आहे हे पाहणार आहोत. त्याचबरोबर या बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये लोक कसे राहतात, हे आपले द दैनिक कामे, विशेषतः शेतीची कामे करताना कोणती काळजी घेतात हे बघणार आहोत. त्याचबरोबर येथील गा ग्रामस्थांशी गप्पा मारून त्यांच्या याविषयीच्या तक्रारी आणि त्यांच्या सर्व समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आपण येथील स्थानिक ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा याविषयी भेटणार आहोत, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. त्याचबरोबर आपण उंब्रज ग्रामपंचायतीच्या पद पदाधिकाऱ्यांशी सुद्धा याविषयी जाऊन बातचीत करणार आहोत आणि त्यांनी येथील बिबट्यांची समस्या सोडवण्याकरता आत्तापर्यंत कोणत्या उपाययोजना केल्या, भविष्यात करणार आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आपण गरज पडल्यास जुन्नर वन विभागाच्या वन अधिकाऱ्यांना सुद्धा जाऊन भेटणार आहोत आणि या समस्येची उकल करण्याकरता ते शासनाच्या पातळीवर काय उपाययोजना करणार आहेत हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आभार मानतो जुन्नर वन विभागाच्या सर्व उपस्थित अधिकाऱ्यांचे, ज्यांनी सोंडेवाडीतील बिबट्यांची गंभीर समस्या लक्षात घेऊन त्यांनी खास सोंडेवाडीला येऊन त्यांनी येथील ग्रामस्थांसाठी ही प्रबोधनपर सभा आयोजित केली. त्याचबरोबर मी आभार मानतो सर्व सोंडेवाडीतील ग्रामस्थांचे, कारण ही सभा संध्याकाळी होती आणि बिबट्यांची भीती असताना सुद्धा ह्या कार्यक्रमाला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. त्याचबरोबर मी आभार मानतो येथील ग्रामस्थ श्री सुनील मधुकर हांडे यांचे, ज्यांनी उपस्थितांना चहा आणि अल्पोहाराची व्यवस्था केली. त्याचबरोबर मी आभार मानतो सर्व ग्रामस्थांचे आणि माझ्या मित्रपरिवाराचे, ज्यांनी मला हा व्हिडिओ बनवण्याकरता योग्य ते सहकार्य केले. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर aatulkhandge's world हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.